सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी.
तोहा माधव बरवा, तोहा माधव बरवा. सुकृताची जोडी म्हणून विठ्ठल आवडे. सुकृताची जोडी म्हणून विठ्ठल आवडे. तो हा विठ्ठल, तो हा विठ्ठल, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा. तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा.
सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर,
सर्व सुखाचे आगर,
सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर,
सुखाचे आगर,
बाप रखुमा देवीवर, बाप रखुमा देवीवर, विठ्ठल बरवा, विठ्ठल बरवा.
देवीवर, बाप रखुमा देवीवर,
सुंदर ते ध्यान उभा विटेवरी, सुंदर ते ध्यान उभा विटेवरी, कळकटावरी ठेवूनिया, तुळशी हार गळा कास पितांबर, तुळशी हार गळा कास पितांबर,
तुळशी
आवडे निरंतर हे ध्यान.
आवडे निरंतर हेची ध्यान, आवडे निरंतर हेची ध्यान.
मकर कुंडले कपटी श्रवण, मकर कुंडले कपटी श्रवण, कंठी कंचू मने विराजित.
विराजित.
तुळशी हार गळा कास पितांबर,
तुळशी हार गळा कासे पितांबर,
तुळशी हार गळा कास पितांबर,
तुळशी हार गळा कासे पितांबर.
आवडे निरंतर हे ध्यान.
आवडे निरंतर हेची ध्यान, आवडे निरंतर हेची ध्यान.
तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख.
तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, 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 तुका म्हणे माझे हेची सर्व सुख.
पाहिन श्रीमुख आवडीने, पाहिन श्रीमुख आवडीने, पाहिन श्रीमुख आवडीने, पाहिन श्रीमुख आवडीने. तुळशी हार गळा कास पितांबर, तुळशी हार गळा कास पितांबर, तुळशी हार गळा कास पितांबर, तुळशी हार गळा कास पितांबर.
आवडीने
आवडे निरंतर हे ध्यान, आवडे निरंतर हे ध्यान.
ताकद लय लागते का ह्याला जरा?
नाही, ते अडकते बा आता.
कुठं अडकतं ना?
ते असा वाढल्यावर नाही अडकत. ते असं केलं ना फक्त वरचीच बाजू अशी येते, मागची खालची ती तिकडेच राहते.
का अडकते मग? कापड खाली ढकलावं लागतं जरा.
काय हे ना नाही हो, ही आता खाली केले ना हे काय
कापड बिपड अडकत असेल. हा हा, मग आता नाही अडकत ना.
नाही, ही तसंच होतं. ही असं वरची बाजू येते
का इकडे इकडे वरची पट्टी वापरू नका लय, त्याला तर हवा जाते.
आणि हिकडच्या पट्टी ही अडकती. हो का ही
हा नाही, मध्येच वापरा की.
अहो मधली तर काय तिथवर आवाज. आता ही काळी पाचला इथं आवडे निरंतर हे ध्यान.
हा हा हा, इकडं कमी येते आवाज,
ला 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 ला. आता मग हिथंच कुठं काय हिथं हिथं तसं होईल का?
मोठा आवाज येतो. इकडं लय हवा लागते मग तुम्हाला.
काळी दोनला दोनला.
माहेर पंढरी माझे माहेर, माहेर पंढरी.
आहे भिवरे भिवरे जाती, आहे भिवरे भिवरे जाती, माझे भिवरे जाती रे, माझे माहेर माहेर पंढरी, माझे माहेर माहेर पंढरी. आहे भिवरे भिवरे जाती, आहे भिवरे भिवरे जाती, आहे भिवरे भिवरे जाती.
माहेर माहेर पंढरी,
माझे माहेर माहेर पंढरी, आहे भिवरे भिवरे जाती, आहे भिवरे भिवरे जाती, आहे भिवरे भिवरे जाती. माझे माहेर माहेर पंढरी, माझे माहेर माहेर पंढरी, आहे भिवरे भिवरे जाती, आहे भिवरे भिवरे जाती, आहे भिवरे भिवरे जाती.
बापानी आई
माझी
बापानी आई
माझी विठ्ठल रखुमाई, माहेर माहेर पंढरी, माझे माहेर माहेर पंढरी, भिवरे भिवरे जाती, आहे भिवरे भिवरे जाती,
माझे आहे आहे भिवरे
भिवरे जाती. माझे माहेर माहेर पंढरी, माझे माहेर माहेर पंढरी, आहे भिवरे भिवरे जाती, आहे भिवरे भिवरे जाती, आहे भिवरे भिवरे जाती.
पुंडलिक आहे बंधू
पुंडलिक आहे बंधू, त्याची ख्याती काय सांगू. माझे माहेर माहेर पंढरी, माझे माहेर माहेर पंढरी, आहे भिवरे भिवरे जाती,
आहे भिवरे भिवरे जाती, आहे भिवरे भिवरे जाती.
माहेर माहेर पंढरी, माझे माहेर माहेर पंढरी, आहे भिवरे जाती, आहे भिवरे भिवरे जाती, आहे भिवरे भिवरे जाती.
चंद्रभागा.
माझी
बहीण चंद्रभागा आहे
त्याचे बाप बघा, माझी
बहीण चंद्रभागा आहे बाप बंगला.
घरी
माहेर माहेर पंढरी, माझे माहेर माहेर पंढरी, आहे भिवरे भिवरे जाती, आहे भिवरे भिवरे जाती, आहे भिवरे भिवरे जाती.
वस्त्रात जाणारा दलित शरण.
माहेरची आठवण.
आहे धीवरे धीवरे आहे धीवरे धीवरे आहे धीवरे धीवरे.
एका जनार्दनी शरण
एका जनार्दनी चरण परी माहेराची आठवण.